ब्राऊन रंगाच्या एका शंभर वर्ष जुन्या ड्रेसमध्ये काही नोट्स सापडल्या आहेत. यात काहीतरी लिहिलेलं होतं. ते काय आहे हे समजून घेण्यासाठी दहा वर्ष लागली. आता यातील रहस्य जगासमोर आलं आहे. हा ड्रेस सिल्कचा आहे आणि अठराशे ऐंशीच्या दशकातील आहे. हा ड्रेस दोन हजार तेरामध्ये अमेरिकेच्या एका प्राचीन मॉलमध्ये सारा रिव्हर कोफिल्डला मिळाला होता. त्या डिजिटल आर्किओलॉजिकल रेकॉर्ड नावाची संस्था चालवतात. ड्रेसच्या सिक्रेट पॉकेट्समध्ये काही नोट्स सापडल्या. त्या हाताने लिहिलेल्या होत्या, पण त्यात काय लिहिलं होतं हे कोणाला समजत नव्हतं. न्यूयॉर्क पोस्टच्या रिपोर्टनुसार यात शब्द असे लिहिले होते की त्यांचा अर्थ समजत नव्हता. रिव्हर कोफिल्ड यांनी या नोट्स ऑनलाईन पोस्ट केल्या, जेणेकरून लोकांपैकी कोणीतरी यातील नोट्सचा अर्थ सांगू शकेल. काही लोकांनी त्यांना सांगितलं की यावरील मेसेज कदाचित टेलिग्रामसाठी लिहिला गेला होता. त्यावेळी टेलिग्राम पाठवणं एक सामान्य बाब होती, पण त्याला लिहिलेल्या गोष्टींचा अर्थ अजूनही समजला नव्हता. त्यातील मेसेज दहा वर्ष रहस्य बनून राहिला. मॅनिटोबा युनिव्हर्सिटीतील अभ्यासक वेन चेन यांनी या नोट्समधील मेसेजचा अर्थ सांगितला. ते म्हणाले, यातील मेसेज तसाच आहे जसा वातावरणाची चर्चा करण्यासाठी अमेरिकन सेना सिग्नलद्वारे वापरल्या जाणाऱ्या कोडचे असतात. चेन यांनी यासाठी अठराशे ब्याण्णव मधील वातावरणाशी संबंधित टेलिग्राम कोडच्या बुकची मदत घेतली. हे पुस्तक मेरीलँडच्या एका लायब्ररीमध्ये ठेवलं आहे. यातून त्यांना समजलं की पुस्तकात हवामानाबाबत सांगण्यात आलं आहे. चेन यांना समजलं की मेसेज सिग्नल सर्व्हिस हवामान केंद्राकडून आला होता, जे अमेरिका आणि कॅनडात हवामानाबाबत कोडमध्ये टेलिग्राम पाठवत होते. मेसेजच्या प्रत्येक लाईनमध्ये हवामानाशी संबंधित कोड आहेत. यातील एका लाईनचं उदाहरण बघूया. बिस्मार्क, ओमिट, लिफेज, बक, बँक. यात बिस्मार्क अमेरिकेच्या डकोटा क्षेत्रात आहे, जे आजचं नॉर्थ डकोटा आहे. ओमिटला हवेच्या तापमानाशी जोडलं आहे. लिफेजद्वारे दवबिंदू, बकने हवामानाची स्थिती आणि बँकद्वारे वायूची गती सांगण्यात आली आहे. चेन यांनी हे शोधलं की वातावरणाचं हे अवलोकन सत्तावीस मे अठराशे अठ्ठ्याऐंशीला करण्यात आलं होतं. तर ज्या महिलेने नोट्स पॉकेटमध्ये ठेवल्या होत्या तिच्याबाबत काहीच माहिती मिळालेली नाही.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.